8 मार्च रोजी जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून आत्मा विभाग, कृषी विभाग, पणन विभाग व भूसेवा फार्मर्स प्रोड्युसर कंपनी लिमिटेड, सोलापूर यांच्या संयुक्त विद्यमाने पौष्टिक तृणधान्य प्रचार प्रसिद्धी कार्यक्रमांतर्गत लक्ष्मीपुरी धान्य गल्ली, कोल्हापूर येथे भव्य भाकरी स्पर्धा संपन्न झाली. सदर महोत्सवाच्या अध्यक्षस्थानी मान्य वैशाली राजेश क्षीरसागर, अध्यक्षा भगिनी मंच व कोषाध्यक्षा पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समिती होत्या. प्रमुख पाहुणे म्हणून डॉक्टर डॉली नरसिंहानी, रक्षा शिंदे, सुषमा देसाई हे होत्या. स्पर्धेमध्ये कोल्हापूर जिल्ह्यातील 60 महिलांनी सहभाग नोंदविला. भाकरी बनवण्याच्या स्पर्धेमध्ये एक तासाची वेळ स्पर्धकांना देण्यात आली होती. जास्तीत जास्त भाकऱ्या बनवणाऱ्या स्पर्धकांना बक्षीस वितरण करण्यात आले. स्पर्धेसाठी बहुसंख्येने महिलांची गर्दी पाहावयास मिळाली. तीन विजेत्या महिलांना विशेष बक्षीस दिले. प्रथम क्रमांक सविता राजेंद्र होसपोटी, द्वितीय क्रमांक सुरेखा नितीन पाटील व तृतीय क्रमांक वंदना रमेश लाड. तसेच सहभागी महिलांना प्रोत्साहनपर बक्षीस वितरण करण्यात आले. डॉक्टर डॉली नरसिंहानी, आहार तज्ज्ञ यांनी उपस्थितांना भाकरीच्या आहारातील महत्त्व याबाबत सविस्तर मार्गदर्शन केले व रोजच्या आहारात भाकरीचा समावेश करण्याबाबत सुचविले. कार्यक्रमास उपस्थित अमर क्षीरसागर, उमेश पाटील, विभागीय कृषी संचालक, कोल्हापूर विभाग, रक्षा वीरसिंग शिंदे, प्रकल्प संचालक आत्मा, जालिंदर पंगारे, जिल्हाध्यक्ष कृषी अधिकारी कोल्हापूर व शासकीय विभागातील अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. रक्षा शिंदे यांनी जागतिक महिला दिनानिमित्त सर्वांना शुभेच्छा दिल्या. उपस्थित सर्वांना पौष्टिक तृणधान्य आहारातील महत्त्व याविषयी माहिती दिली. सहभागी महिलांचे आभार मानले. तसेच भूसेवा फार्मर्स प्रोड्युसर कंपनी लिमिटेड यांच्या संकल्पनेतून सदर कार्यक्रम संपन्न झाला, याकरिता अमर क्षीरसागर व सचिन थिटे यांचे आभार मानले. वेदिका न्यूज प्रतिनिधी शिवाजी चव्हाण, कोल्हापूर.